या गावचे सरपंच श्यामभाई आतोर, शिक्षक, सर्व शिक्षक मित्र, मार्गदर्शक व माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे तुमचा आज. आज खऱ्या अर्थाने तुम्हाला असं वाटत असेल की आपली शाळा आज सुटली, पण मित्रांनो, तुमच्या आयुष्याची खरी शाळा आज सुरू झाली. पुढे चालून तुमच्या आयुष्याचे निर्णय, तुम्हाला काय व्हायचंय, काय घडायचंय, हे इथून पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायचंय. तसेच मित्रा हो, इथं आपल्या क्षेत्रामध्ये आपण काय असावं, आपण जन्म कोणाच्या घरी घ्यावं, आपले मायबाप कोण असतील, आपण कोणत्या जातीमध्ये जन्म घेऊ हे आपल्या हातात नसतंय. पण आपण आपलं आयुष्य कसं जगायचं, आपल्या आयुष्यामध्ये बदल कसा करायचा, हे फक्त माध्यम एकच आहे, ते माध्यम फक्त शिक्षण आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्याचा बदल घडवू शकतो. ते आजपर्यंत जरी तुम्ही सिरियस नसलं घेतलं तर इथून पुढे आणखी सिरियस घ्यायला सुरुवात करा, कारण की या शाळेचे दिवस तुम्हाला पुन्हा बघायला मिळणार नाहीत. आज जरी आपले शिक्षक आपल्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न करीत असले तरी आपल्याला ते आज कंटाळवाणं वाटत असतंय. पण ज्यावेळेस तुम्ही आमच्या वयात येताल त्यावेळेस खरं कळते किंमत शाळेची, की शाळेमध्ये आपल्याला शिक्षक ज्यावेळेस टोकत होते आपण काय चूक करता नाही, त्यावेळेस आपण त्यांचं ऐकलं नाही, त्याची टिंगलटवाळी केली. पण ती गरज ज्यावेळेस आपल्या ध्येयापासून आपण विचलित होतो, आपल्या सोबतचे माणसं सक्सेस होते आणि आपण पाठीमागे राहतो, त्यावेळेस त्यांच्या सांगण्याची किंमत आपल्याला कळते. आपण ग्रामीण भागातले, आपलं हे नाही, आपल्याला ते नाही, याची काळजी कधी करायची नाही. मेहनत 100% करा. दादानी आज मला ओळखलं नाही, पण 2003 ला माझ्या गावामध्ये शाखा होती संभाजी ब्रिगेडची. त्या शाखेला दादांच्या हाताने उद्घाटन झालं शाखेचं. ते छोटासा किस्सा सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस माजलगावची टीम सगळी आमच्या शाखेच्या उद्घाटनाला आली, प्रदीप दादा त्याच्या आधी चालले होते, एक अर्धा घंटा आधी येऊन थांबले. मोटरसायकलवर दादा आले. दादाकडलं आमचं लक्ष बी नाही. ज्यावेळेस आम्ही माजलगावचे लोक येलेत वाट बघायला, मग ते आल्यानंतर उद्घाटन झालं, आमचं लक्ष त्यांच्याकडेच सगळं. मग त्यांनी 2-2 मिनिटांमध्ये त्यांचं भाषण आटपलं आणि दादाला बोलायची संधी दिली. मुलुख मैदानी तोफ जशी चालू झाली, बॉम्ब गोळे जसे निखारे पडायला लागले, तेव्हा मला कळालं की दादा काय येतं. मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागातलं नेतृत्व आहे, अख्खा महाराष्ट्र गाजवला. हे सांगण्याचं हेच तात्पर्य की आपल्या ग्रामीण भागात जरी असलो आपण तरी कुठलीही कमतरता आपल्यात नाही, आपल्यात पोटेन्शियल आहेच, ते फक्त योग्य दिशेने त्याचं डायव्हर्शन व्हायला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला एक मार्गदर्शन मिळण्याचं ठिकाण शाळा आहे. शिक्षकांनी ते अनुभवलेलं असतंय, ते आपल्याला मार्गदर्शन करीत असते. दहावीच्या विद्यार्थ्यांना तर सांगायचं मला, इथून पुढचे दिवस तुमचे खरे येतं, महत्वाचे येतं. त्याच्यासाठी इथून मागं जे दिवस आपण वाया घालवलेत किंवा कुठं वेळ वाया वेस्ट केला ते इथून पुढे करू नका. 11वी 12वी 2-3 वर्ष तुमच्या खूप महत्वाचे आहेत. एकदा वेळ गेली ती पुन्हा येत नाही. म्हणून माझ्या छोट्या तोडके लहान मोठा भाऊ समजून माझ्या गोष्टी मान्य करा, सल्ला समजा व मला या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे यायची संधी मिळाली असे माझे मित्र योगेश भैया शिंदे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.